नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. तर मी बाजारात गाजर आणले होते, 2-3 दिवस झाले गाजर आणून, त्यामुळे आता म्हणलं गाजराचा हलवा बनवायला तर आपले गाजर खराब होऊन जातील, त्यासाठी मी गाजर खिसून घेतलेले आहे. खिसून घेतले ड्रायफ्रूट, दूध, साजूक तूप यातला गाजराचा हलवा करणार आहे. झटपट अशी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला आपण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता मी कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला आता साजूक तूप घालायचं आहे. कढई तापलेली आहे आपली, त्यात 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. तुमच्याकडे साजूक तूप वगैरे नसलं तरी तुम्ही तेलात करून घेऊ शकता. आता आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासाठी आपण साजूक तुपात करून घेत आहे. तापलेला आहे, आपण त्यात आता हे किसलेले गाजर टाकून घेऊया. 2 मिनिटं असंच आपल्याला तुपात आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात त्यात पाणी टाकायचं नाहीये. गाजराचा हलवा एकदम छान आणि पौष्टिक असतो आपल्या शरीराला. माझी लहान मुलगी पण आहे, तिला पण मी खायला देते, ती पण व्यवस्थित आणि चवीनुसार खाते. त्यामुळे हा गाजराचा हलवा आपल्या शरीराला पौष्टिक असतो, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. गाजर आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन मग किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर ते असं साल वगैरे काढून मग किसून घ्यायचे आहे, नाही तर आपले गाजर ना हलवा करताना व्यवस्थित शिजणार नाही, असं दाताखाली आलं ना असं कच्चं कच्चं लागतं. त्यामुळे साल काढून घेऊन व्यवस्थित आपल्याला हलवा करायचा आहे. आपला गाजराचा हलवा तेलात चांगला मुरलेला आहे. आपण 2 मिनिटं ह्याच्यावर झाकण लावून ठेवूया असंच, त्यात पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाहीये. 2 मिनिटं आपण असंच वापरून घेऊया. शकता आता आपला गाजराचा हलवा चांगला वापरून घेतलेला आहे आपण. आता आपल्याला त्यात ड्रायफ्रूट, दूध आणि साखर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही पाणी थोडंसं टाकू शकता. आता आपल्याकडे दूध आहे त्यामुळे आता मी दूध टाकणार आहे. थोडीशी विलायची पावडर, दूध, ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर एकदम सुगंधित असा आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण, तुमच्या लहान मुलांना पण आवडेल आणि हा लहान मुलांसाठी पोषक असतो. बघा आता मी त्यात दूध ओतलेलं आहे, ड्रायफ्रुट्स आणि साखर. साखर माझी मोठी आहे त्याच्यामुळे मी थोडीशीच टाकत आहे. अंदाजे आपले पावशेर गाजर असतील तर 8 पावशेरच आपल्याला साखर टाकायची आहे, त्यामुळे आपल्या गोड पण होणार नाही जास्त आणि कमी गोड पण नाही होणार. मध्यम अशा रीतीने आपला गाजराचा हलवा होऊ शकतो. आपल्याला गोड पण जास्त खाऊशी नाही वाटत आणि थोडंसं कमी पण गोड नाही खाऊशी वाटत, त्यामुळे असं मॅनेजमेंट केलं ना व्यवस्थित आपलं होऊन जातो गाजराचा हलवा. तर आता आपण गॅस फुल करूया आणि याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया. 2च मिनिटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता 2 मिनिटात आपला गाजराचा हलवा असा बनवून असा तयारच आहे. अजून 2 मिनिटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटं गॅस कमी करून शिजून द्यायचा आहे. एकदम भारी आणि छान असा मऊसूद शिजलेला आहे आपला गाजराचा हलवा. एक 2च मिनिटं आपल्याला अजून गॅसवर ठेवायचा आहे. आपला गाजराचा हलवा बनवून तयारच झालेला आहे. बघू शकता किती भारी असं शिजून मऊसूद झालेला आहे आपला गाजराचा हलवा.
जाऊन पटकन गाजराचा हलवा, आपलं गाजर आणा बाजारात आणि पटकन गाजराचा हलवा करा आणि खा, बघा कसा लागतोय. आता मी पण याला बंद करून काढून घेणार आहे. किती मस्त असा गाजराचा हलवा आपल्याला तयार झालेला आहे. बघू शकता आपला हलवा किती मस्त असा छान, वास पण छान येत आहे, असा छान असा टेस्टी पण झालेला आहे गाजराचा हलवा. त्या ड्रायफ्रूट, दूध, पाणी वगैरे का पाणी घातल्यानंतर येते चव, पण दूध घातल्यानंतर त्याची दुप्पट होती चव, त्यामुळे आपण दुधातला हलवा केलेला आहे. बघू शकता माझा हलवा किती छान दिसत आहे. जर हा गाजराचा हलवा आवडला असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही कमेंट करून सांगा. असे नवनवीन प्रकार मी तुमच्यासाठी व्हिडिओच्या दरम्यान दाखवणार आहे. तुम्ही नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.